स्त्री पर्व जयवंत दळवी यांच्या गाजलेल्या नाटकातल्या स्त्री व्यक्तिरेखांवर आधारित नाट्यप्रवेशांचं अभिवाचन. प्रेक्षकाला अंतर्मुख करणं, विचार करायला लावणं ही साहित्याची मोठी ताकद असते. दळवींचं आणखी एक वेगळेपण म्हणजे त्यांनी त्यांच्याच काही कथांवर, कादंबऱ्यांवर आधारित नाटकं लिहिली. घागर मोडीत काढल्यावर तिचीच तपेली करण्यासारखं हे आहे अशी डॉक्टर आनंद यादवांनी त्यावर टीकाही केली. पण माझ्या मते ही कलांतराची प्रक्रिया इतकी उथळ मुळीच नाही. दळवींच्या मनाचं हे वैशिष्ट्य होतं की त्यांनी निर्माण केलेल्या काही व्यक्तिरेखा, त्यांच्या आयुष्यातले प्रश्न, त्यांच्या भोवतालची परिस्थिती, ते वातावरण काही केल्या त्यांच्या मनातून जात नसे.
स्वर्गीय जयंत दळवी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त संभाषा फाउंडेशन व बेलवलकर ग्रुप यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचा भाग आपल्यासाठी.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आणि मला माहिती आहे की आज प्रेक्षकात सुद्धा खूप मान्यवर आहेत, त्या सगळ्यांचं आणि सर्व रसिक प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करते. मी जयवंत दळवी यांच्या लौकिक चरित्राबद्दल बोलणार आहे.
डॉक्टर मानसी मागीकर यांची आहे. डॉक्टर म्हणजे आणि त्या जयवंत दळवी याच विषयावरती त्यांची पी एच डी आहे.
जयवंत द्वारकानाथ दळवी हे मूळचे कोकणातले, वेंगुर्ले तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग इथल्या आरवली या गावी चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस मध्ये त्यांचा जन्म झाला. सुखासीन जमीनदाराच्या घरात बालपण गेलं. प्राथमिक शिक्षण शिरोडे या गावात, तर पुढे एम ए पर्यंतचं शिक्षण मुंबईत झालं. मानसशास्त्रात भावना आणि कल्पना यांचं साहित्यातलं स्थान या विषयावर त्यांनी प्रबंध लिहिला होता. युनायटेड स्टेट्स इन्फॉर्मेशन सर्व्हिस या अमेरिकन परराष्ट्र खात्याच्या एका विभागात सव्वीस वर्ष ते अधिकारी होते. एकोणीसशे बेचाळीस मध्ये राष्ट्रसेवा दलात जाऊन स्वातंत्र्याच्या विचारांनी झपाटून गेले होते. दारूबंदी, अस्पृश्यता निवारण, मंदिर प्रवेश, समाजवाद या विषयांवर त्यांनी तेव्हा लोकनाट्य लिहिली. पण नंतर अतिरेकी समाजवाद हा त्यांना भोंदूपणा वाटायला लागला. त्यांनी सर्वोदयवाद्यांच्या दांभिकतेची आपल्या साहित्यात भरपूर चेष्टा केलेली आहे. दळवींना लेखक होण्याची प्रेरणा घरातून मिळालेली नाही. प्रारंभी कुणाचं तरी अनुकरण करता करता पत्रकारितेतले अनुभव, झोपडपट्टीचं जवळून केलेलं अवलोकन, कामगार चळवळीचं जवळून पाहिलेलं स्वरूप ह्यातून त्यांनी साहित्य निर्मितीची प्रेरणा मिळवली. मानसशास्त्रात लिहिलेल्या प्रबंधामुळे मानवी अनुभवांचे आकृतिबंध म्हणजे साहित्य असं त्यांचं मत बनलं.
वाचक लेखक संबंधांकडे पाहण्याचा दळवींचा दृष्टिकोन अगदी वस्तुनिष्ठ असा होता. आपण लिहिलेलं वाचकांना आवडलंच पाहिजे असा त्यांचा आग्रह कधीच नव्हता. मला काहीतरी विलक्षण सुचतं आणि त्यातलं विलक्षणत्व इतरांना अनुभवू द्यावं असं ते म्हणायचे. स्त्री पर्व. जयवंत दळवी यांच्या गाजलेल्या नाटकातल्या स्त्री व्यक्तिरेखांवर आधारित नाट्यप्रवेशांचं अभिवाचन सादर करतो आहोत. स्त्री पर्व. लग्न ही थ्री लेगेड रेस आहे. सुखी संसार ही मिथ आहे. सुख हे शेवटी मान्यावर आहे. राजवाड्यातले सगळे राजे काही सुखी होते असं नाही. मी गुलाम म्हणून राहून सुख भोगण्यापेक्षा स्वतंत्र राहून दुःख भोगीन, वाकणार नाही आणि मोडणारही नाही. ही वाक्य काही टाळ्या मिळवण्यासाठी लिहिलेली नाहीये. उत्कट जीवनानुभवावरचं अत्यंत प्रामाणिकपणे केलेलं हे भाष्य आहे. ही वाक्य जयवंत दळवी यांच्या काही नाटकांमधली आहेत. जयवंत दळवी मराठी साहित्याच्या क्षेत्रातलं अतिशय महत्त्वाचं नाव. कथा, कादंबऱ्या, नाटकं, विनोदी साहित्य, प्रवास वर्णन असं विपुल लेखन त्यांनी केलं. प्रामुख्याने माणसांमधले नातेसंबंध, स्त्री पुरुष संबंध, कामवासनेचं स्वरूप, तिचा माणसांच्या आयुष्यांवर होणारा परिणाम, मानवी मनाचे सूक्ष्म व्यापार हे दळवींच्या जिव्हाळ्याचे विषय. त्यांना माणसांच्या जगण्याच्या एक एक विलक्षण तऱ्हा जाणून घेण्याविषयी फार आस्था होती. विशेषतः मध्यमवर्गीय माणसं, स्त्रिया यांच्या मनांची कशी कोंडी होते, त्यांच्या वाट्याला येणारं दुःख भोगताना वेगवेगळ्या व्यक्ती कशा वागतात, कधी कधी त्यांच्यात विकृती निर्माण होते, कधी ते आत्महत्या करतात, कधी तसंच आयुष्य ढकलत राहतात, या गोष्टी दळवींच्या साहित्यातून फार उत्कटपणे व्यक्त होतात. एक सर्जनशील कलावंत या नात्याने त्यांनी सहानुभूतीने आणि वास्तवाचं भान ठेवून मानवी जीवनाचा विस्तृत जीवनपट आपल्यासमोर उलगडलाय. त्यांनी निर्माण केलेल्या विलक्षण व्यक्तिरेखा, त्यांची साधी सोपी पण नेमकेपणाने आशय व्यक्त करणारी मर्मभेदक अशी भाषा, गुंतागुंतीची कथानकं, हे सगळं अनुभवलं की अगदी थक्क व्हायला होतं. आपण अस्वस्थ होतो, अंतर्मुख होतो आणि वाचकाला, प्रेक्षकाला अंतर्मुख करणं, विचार करायला लावणं ही साहित्याची मोठी ताकद असते. दळवींचं आणखी एक वेगळेपण म्हणजे त्यांनी त्यांच्याच काही कथांवर, कादंबऱ्यांवर आधारित नाटकं लिहिली.
घागर मोडीत काढल्यावर तिचीच तपेली करण्यासारखं हे आहे अशी डॉक्टर आनंद यादवांनी त्यावर टीकाही केली. पण माझ्या मते ही कलांतराची प्रक्रिया इतकी उथळ मुळीच नाही. दळवींच्या मनाचं हे वैशिष्ट्य होतं की त्यांनी निर्माण केलेल्या काही व्यक्तिरेखा, त्यांच्या आयुष्यातले प्रश्न, त्यांच्या भोवतालची परिस्थिती, ते वातावरण काही केल्या त्यांच्या मनातून जात नसे. त्यांचं त्या सगळ्यांशी एक अतूट गूढ असं नातंच निर्माण झालं होतं. अर्थात नाट्यलेखनामागे पैसा, प्रसिद्धी ही साहित्यबाह्य कारणं असतातच हे दळवींनीही प्रांजळपणे कबूल केलं होतं. पण तरीही त्या पलीकडे जाऊन जी अस्वस्थता त्यांच्या मनात होती, त्यांच्या व्यक्तिरेखा कथानकांमध्ये जी जबरदस्त ताकद होती त्यामुळे त्यांनी नाटकं लिहिली. आणि बॅरिस्टर, संध्याछाया, महासागर, सावित्री, पुरुष, सूर्यास्त अशी अनेक दर्जेदार नाटकं खूप गाजली. लोकांना शहाणं करावं, कार्यप्रवृत्त करावं किंवा परिवर्तनासाठी सज्ज करावं असा दृष्टिकोन कधीच नसायचा. दळवींचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कधीही परवडत असून सुद्धा कार घेतली नाही. याचं कारण ते नेहमी लोकलमधून, बसमधून प्रवास करत असत, कारण गर्दीत माणसांचे असंख्य नमुने त्यांना वाचता येत असत. दळवी भिडस्त आणि संकोची स्वभावाचे होते. पंढरीनाथ रेग्यांनी दळवींना एक भिडस्त सज्जन असं म्हटलंय. तोंड देखलं बोलणं आणि उप्र अगत्य यांचं निर्लज्ज प्रदर्शन मांडणाऱ्या व्यक्तींचा सुकाळ असणाऱ्या आजकालच्या जगात माणुसकीचा गहिवर दाटून येणारी दळवींसारखी व्यक्ती साहजिकच दुर्मिळ, लाखातली एक असं म्हणावं लागेल असं रेग्यांनी म्हटलंय. अंतर्बाह्य साधेपणा, प्रामाणिकपणा असल्यामुळे दळवी कुटुंबातही वेगळे दिसत नसत. त्यामुळे त्यांच्या भोवती स्तुतीपाठकांचा घोळका नसायचा. जे त्यांना खऱ्या अर्थाने जाणतात त्यांना दळवींबद्दल खरा आदर आणि आत्मीयता वाटते. दळवींना आज लग्न, महासागर, सावित्री, पर्याय आणि पुरुष या नाटकांमधले काही प्रवेशांचं अभिवाचन आम्ही करणार आहोत. हे प्रवेश निवडताना मी स्त्री व्यक्तिरेखांना प्राधान्य दिलंय. याबाबत दळवींनी त्यांची भूमिका मांडताना असं म्हटलंय, माझ्या लेखनात प्रामुख्याने स्त्रिया आल्या त्या हिंदू समाजातल्या मध्यमवर्गीय, आपल्या रूढी, आपला भोंदूपणा, मागासलेपणा यांना सतत बळी पडणाऱ्या स्त्रिया. याचं कारण माझं मन. अशा बळी जाणाऱ्या स्त्रियांच्या सहवासात सहवासातच मी लहानाचा मोठा झालो. बंडखोर स्त्रीचं चित्रण मला आजतागायत करता आलेलं नाहीये. स्त्रीचं चित्रण स्वाभाविकपणे करता करता माझ्या साहित्यातली स्त्री पुरुषाला, परिस्थितीला शरण जाते, पुरुषाविरुद्ध बंड करून उठत नाही. दळवींना पुरुष प्रधान समाज रचनेचा तो अत्यंत दुःखद परंतु अटळ असा परिणाम वाटतो.
पण तरीही राष्ट्रप्रेम, सामाजिक जबाबदारी यासारख्या गोष्टी जशा आपण लहानपणापासून शिकतो तशा स्त्री पुरुष समानतेच्या, समंजस वागणुकीच्या, एकमेकातील आदरभावाच्या गोष्टीही लहानपणापासून शिकवल्या गेल्या पाहिजेत. ते चळवळीचं उद्दिष्ट पाहिजे असं स्पष्ट मत ते मांडतात. दळवींना फारसे पुरस्कार मिळाले नाहीत, कारण एका ठराविक काळानंतर स्पर्धेतून बाजूला होऊन नवोदितांना प्रोत्साहन दिलं पाहिजे असं त्यांचं मत होतं आणि ते त्यांनी कृतीतून दाखवून दिलं. साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही कुणाशी तरी झगडून, कुणाला तरी पराभूत करून मिळवणं त्यांना मान्य नव्हतं. ते पद सन्मानाने दिलं गेलं पाहिजे असा त्यांचा विचार होता. ठणठणपाळ या टोपण नावाने चेष्टा टिंगल करतानाही व्यक्तिगत पातळीवर कुणालाही दुखवण्याचा त्यांचा कधीच उद्देश नव्हता. अलिप्तपणे, परखडपणे विचार करणारे आणि निर्भीडपणे ते मांडणारे दळवी मायभूमीविषयी मात्र खूप भावूक होते. सारे प्रवासी घडीचे या आत्मचरित्रात्मक पुस्तकात त्यांनी भूतकाळातल्या आठवणींमधून एकटेपणाची जाणीव अगदी उत्कटपणे व्यक्त केली आहे. कोकणात राहून सारस्वत घरात जन्म घेऊन मासळी खाणं ही त्यांची जन्मसिद्ध आवड होती. ते म्हणत असत, मी आजवर लहानपणापासून इतक्या तऱ्हेची उत्तमोत्तम मासळी खाल्ली आहे की मरणोत्तर माझ्या देहाला अग्नी देण्याऐवजी तो सागरात टाकावा आणि माशांनी तो यथेच्छ खावा अशी इच्छा मी कदाचित मृत्यूपत्रात लिहून ठेवेन. केवढीही निर्लेपता, केवढा निसंगपणा. अशा ह्या माणुसकीचा गहिवर असणाऱ्या प्रसिद्धी परांगमुख प्रतिभावंत लेखकाची जन्मशताब्दी साजरी करावी असं मला प्रकर्षाने वाटलं आणि माझी तीव्र इच्छा जाणून डॉक्टर श्रीकांत बहुळकर सर, चेतना गोसावी, समीर बेलवलकर, राजेश दामले या सगळ्यांनी बहुमोल मदत केली. म्हणूनच आज हा कार्यक्रम दळवींचा स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन सहानुभूतीपूर्ण, आदरयुक्त आणि पुरोगामी असा आहे. लग्न हे नाटक प्रदक्षिणा या कादंबरीच्या उत्तरार्धावर आधारित आहे. लग्न करून भ्रमनिरास झालेली अचला आणि लग्न होऊनही सडेफटिंग राहिलेले भाई ही विसंगत जोडी रिंकी लहानपणापासून बघतीये. अचला भाईंनी टाळलेली लग्नाची जबाबदारी आयुष्यभर निभावून नेण्याचा प्रयत्न करते.
रिंकी नवऱ्याचा संशयी स्वभाव, सासू सासऱ्यांचा अतिहिशोबीपणा यांचा शांतपणे पण ठामपणे प्रतिकार करून घर सोडून येते आणि देविका तिच्या वयाला अनुसरून स्वप्न आणि वास्तव यांची गल्लत करून आजोबांच्या वयाच्या माणसाच्या प्रेमात आकंठ बुडालेली आहे. या सगळ्याबद्दल रिंकीच्या मनात एकूण लग्नाबद्दलच मूलभूत प्रश्न निर्माण होतात. लग्न या नाटकातला अचला आणि रिंकी यांच्यामधला हा संवाद. आज लग्न, महासागर, सावित्री, पर्याय आणि पुरुष या नाटकांमधले काही प्रवेशांचं अभिवाचन आम्ही करणार आहोत. हे प्रवेश निवडताना मी स्त्री व्यक्तिरेखांना प्राधान्य दिलंय. याबाबत दळवींनी त्यांची भूमिका मांडताना असं म्हटलंय, माझ्या लेखनात प्रामुख्याने स्त्रिया आल्या त्या हिंदू समाजातल्या मध्यमवर्गीय, आपल्या रूढी, आपला भोंदूपणा, मागासलेपणा यांना सतत बळी पडणाऱ्या स्त्रिया. याचं कारण माझं मन. अशा बळी जाणाऱ्या स्त्रियांच्या सहवासात सहवासातच मी लहानाचा मोठा झालो. बंडखोर स्त्रीचं चित्रण मला आजतागायत करता आलेलं नाहीये. स्त्रीचं चित्रण स्वाभाविकपणे करता करता माझ्या साहित्यातली स्त्री पुरुषाला, परिस्थितीला शरण जाते, पुरुषाविरुद्ध बंड करून उठत नाही. दळवींना पुरुष प्रधान समाज रचनेचा तो अत्यंत दुःखद परंतु अटळ असा परिणाम वाटतो. पण तरीही राष्ट्रप्रेम, सामाजिक जबाबदारी यासारख्या गोष्टी जशा आपण लहानपणापासून शिकतो तशा स्त्री पुरुष समानतेच्या, समंजस वागणुकीच्या, एकमेकातील आदरभावाच्या गोष्टीही लहानपणापासून शिकवल्या गेल्या पाहिजेत. ते चळवळीचं उद्दिष्ट पाहिजे असं स्पष्ट मत ते मांडतात. एकंदर दळवींचा स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन सहानुभूतीपूर्ण, आदरयुक्त आणि पुरोगामी असा आहे. लग्न हे नाटक प्रदक्षिणा या कादंबरीच्या उत्तरार्धावर आधारित आहे. लग्न करून भ्रमनिरास झालेली अचला आणि लग्न होऊनही सडेफटिंग राहिलेले भाई ही विसंगत जोडी रिंकी लहानपणापासून बघतीये. अचला भाईंनी टाळलेली लग्नाची जबाबदारी आयुष्यभर निभावून नेण्याचा प्रयत्न करते. रिंकी नवऱ्याचा संशयी स्वभाव, सासू सासऱ्यांचा अतिहिशोबीपणा यांचा शांतपणे पण ठामपणे प्रतिकार करून घर सोडून येते आणि देविका तिच्या वयाला अनुसरून स्वप्न आणि वास्तव यांची गल्लत करून आजोबांच्या वयाच्या माणसाच्या प्रेमात आकंठ बुडालेली आहे. या सगळ्याबद्दल रिंकीच्या मनात एकूण लग्नाबद्दलच मूलभूत प्रश्न निर्माण होतात. लग्न या नाटकातला अचला आणि रिंकी यांच्यामधला हा संवाद. ये ये रिंकी, राहायला आलीस?
हो.
कायमची.
म्हणजे? अ- अगं सध्या भाई इथे नाहीयेत. म्हणत होते धीरासाठी चार दिवस तुला राहायला बोलवावं. तर तुझं आपलं काय झालं काय पण?
ते घर सोडलं मी मामा. मला ती थ्री लेगेड रेस नाही जमायची.
अगं हो, पण झालं काय?
तसं काहीच घडलेलं नाही. अगं त्या घरात शिरतानाच मला तुरुंगात शिरल्यासारखं आणि बाहेर पडताना पॅरोलवर सुटल्यासारखं वाटत होतं. तुला पैसे देते सांगितल्यावर?
अगं रिंकी, तू देऊ नको पैसे. हे बघ, देवीला नोकरीला लाव ना. भाईंनाही आता एकसष्टीची थैली मिळेल. आम्ही आमचं भागवू ग कसंही.
नाही मामा, मी सांगितलं त्यांना, मला भाऊ असता तरीही मी पैसे दिलेच असते. मुलगी म्हणून ते माझं कर्तव्य आहे. आणि आता शेवटची काडी म्हणजे म्हणजे सदानंदनी माझी डायरी वाचली.
कपाळ तुझं. अगं मुळातच ती डायरी तू लिहायची नाहीस, आणि लिहिलीस तरी तिथे न्यायची नाहीस. इथे आहे ना तुझा कळी कुलपाचा खण. धांदरट कुठली.
जाऊ दे ग, पुरे घेतला लग्नाचा एक अनुभव.
रिंकी, अगं पण तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे हा.
पण तो तिथे राहून सुटणार आहे का?
हो, पण नवऱ्याशी जुळवून घ्यायला नको का?
कशी जुळवून घेऊ? तो म्हणतो तुला सुबोधशी संबंध आहे, सुबोध तुझ्याशी झोपतो, अशा घाणेरड्या भाषेत तो मला सुनावतो. खरं काय ते सिद्ध कर म्हणतो. अगं म्हणजे काय करू, आगीत तर चालून दाखवू?
एखादीच्या आयुष्यात सुखाचं, आनंदाचं असं काही घडतच नाही. आई म्हणून यावेळी खरं तर तुला उपदेशाच्या चार गोष्टी मी सांगायला हव्यात. चार देखावे करून का होईना, पण तू नवऱ्याला धरून राहा, लग्न टिकव, असं मी तुला सांगायला हवं. पण या क्षणी माझाच विश्वास डळमळलाय. मला मला कळत नाहीये की तू शहाणी का तीस वर्ष रखडलेली मी शहाणी.
असू दे ममा, मी एक ठरवलंय, face it as it comes.
काय?
मी उगाच हळहळत वगैरे बसणार नाहीये.
रिंकी, अगं
हां, अगं सराफ भेटले होते मला प्रदीपच्या खास अंकासाठी, त्यांना तुझी मुलाखत हवी. माझ्या मागं लागलेत की तूच घे म्हणून. आपण ना असं मधनं मधनं बोलत राहू आणि मग मी छान लिहून काढेन.
<laughs> काय सांगायचं? खरं खुरं सांगितलं तर ते बरं दिसणार नाही.
पण लोकांना ते आवडतं ममा.
हा, जिभल्या चाटणाऱ्यांना न आवडायला काय झालंय? आणि खोटं सांगितलं तर अगं रिंकी, काल एक गंमत झाली. त्यांच्याकडनं एक भेट आली.
Sorry mama, sorry sorry, माझ्या या कटकटीत ना मी तुझा वाढदिवस काल विसरलेस.
अगं असू दे ग.
Better late than never. Happy birthday to you mama.
Thank you thank you. पण त्यांच्या लक्षात होतं बघ. ही कादंबरी पाठवली आहे. अचलेस, तुलाही नक्की आवडेल. तुला हां, तुला म्हणालेत ते मला. खाली सही नाहीये, तुझा, एवढंच. कादंबरीचं नाव पण छान आहे, लोनली हार्ट.
<laughs>
का ग, काय झालं?
काही नाही ग, खरंच काही नाही.
रिंकी, ही कादंबरी ना तू वाच मग, मला खूप आवडली. कादंबरीची नायिका मॅगी आहे ना, ती म्हणते काही लोकांना विशिष्ट टॅलेंट्स असतात. Talent for music, talent for poetry. She says I was born with talent for loving.
ओ
तेवढ्या एका वाक्यानं ही मॅगी मला एकदम जवळची वाटायला लागली ग. एकदा तिची बहीण तिला विचारते बरं का, do you think Maggie it is possible to carry on intense relationships with two men at the same time? She says, relationships yes, but not love. He Maggi मला खऱ्या आयुष्यात कधी भेटली ना तर मी तिच्याबरोबर पळून जाईन घर सोडून.
ए, पण कधी गेलीस तर मला सांगू जा मात्र. <laughs> ममाच्या मनात कितीतरी गाठी आहेत स्वतःच्या लग्नाबद्दल. भाईंच्या वागणुकीमुळं ती आतून होरपळून निघाली. भाई लेखक आहे. आपल्या नाटकातल्या कादंबऱ्यामधल्या पात्रांना ते मन देतात, पण त्यांना स्वतःच्या बायकोचं मन जाणता आलं नाही. मग नवरा बायकोतल्या कंपॅनियनशिपला अर्थ काय? आणि तरीही ममा म्हणते, I loved him more than I hate him. उद्या मी सदानंदाच्या बाबतीत असं म्हणू शकेन? I doubt.
Savitri हे नाटक अधांतरी या कादंबरीवर आधारित आहे. सावित्रीच्या भोवताली असणाऱ्या अनेक जोडप्यांच्या माध्यमातून दळवींनी स्त्री पुरुष नात्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न केलाय. सावित्रीच्या भावनाप्रधान मनावर मुळातच अनेक गोष्टींचं सावट आहे. तिच्या आईचं, आय्याचं.
मानसी, अ, तू कधी आलीस ग?
आत्ताच सावनी आली.
ती कुठे एवढ्यात यायला? मीडिया कोऑर्डिनेटर आहे ना ती. कुठे कुठे काय काय कोऑर्डिनेट करत फिरत असेल.
साऊ असती तर बरे झालं असतं.
का?
तुझ्याशी मला काही बोलायचं होतं, म्हणजे तिच्याच संबंधात.
बर, काय म्हणतेस बोल.
शामू, मला वाटतं म्हणजे ती जी मला म्हणाली त्याच्यावरनं मी सांगते हां.
हं.
I think you are not behaving as you should. तिच्याशी तू इतर चार मुर्दाड नवऱ्यांसारखं वागता कामा नये.
अगं म्हणजे कसं? आणि आणि मी काय मुरदाडपणे वागलोय? पहाटे उठून दूध मी आणतो, चहा मी करतो, आंघोळीचं पाणी मी तापवतो, साबणाच्या पाण्यात कपडे सतीश घालतो आणि बहुतेक वेळा भाजीपाला, गहू, तांदूळ, साखर मी आणतो. रांगेत मी उभा असतो. हा, ती इथं असते तेव्हा सकाळचं जेवण करते ती, पण रात्रीचा कुकर मी लावतो, कपड्यांच्या घड्या सुद्धा मी करतो. हा नाही, तू सांग मला, मी मुरदाडपणानं वागतो म्हणजे काय करतो आणि आणि मी अजून काय करायला पाहिजे ग?
अरे नोकर ठेवायला काय हरकत आहे?
हा, काय हरकत आहे? नोकर आणून दे. हल्ली मिळतात कुठे नोकर? हा, तू मला सांग मी काय करायला पाहिजे?
हे नव्हे रे, घरातली असली कामं एकमेकांनी सोयीप्रमाणे करायलाच पाहिजे. आपण हे करतो ते करतो हे म्हणू सुद्धा नाही.
अगं पण मग तिचं म्हणणं काय आहे?
अरे श्याम्या, तिचं म्हणणं काय आहे हे तू तिला न विचारता मला विचारतोयस. यावरनं तुमचा दुरावा निर्माण होतो हे तुझ्या लक्षात येत नाही का?
अगं मग तिनं सुद्धा माझ्याशी न बोलता तुला का सांगावं?
याचं उत्तर मी काय देणार? तू दे.
हे बघ, ती तिचं म्हणणं काय?
हे बघ शामू, ॲज you know Sau, अरे ती हुशार आहे, स्मार्ट आहे, पण स्वच्छ विचार करून काटेकोर निर्णय घेणं तिला जमत नसावं. उत्साहाच्या भरात आपली एफिशियन्सी दाखवण्याच्या नादात ती काही गोष्टी करत असेल. तिथे तू तिला गाईड करायला पाहिजेस.
आ, अगं पण तिला गायडन्सची गरज असली तर ना. या थोड्या अधिक इंटेलिजंट सक्सेसफुल बायका असतात ना, I I really don't know why त्या उगाच अग्रेसिव्ह आणि डॉमिनेटिंग बनत जात आहेत. साऊचं हल्ली तेच चाललंय.
ठीक आहे, असेलही तसं, पण हे बघ, बायकांनाही नवीन क्षेत्र प्रथमच मिळत आहेत ना, म्हणून मॅच्युरिटी थोडी कमी असेल.
हे बघ, हे हे विमेन्स लिबरेशन इयर आहे असं समजून ती सेमिनारमधली भाषणबाजी माझ्याकडे करू नकोस.
गेल्या काही वर्षात साऊनं आपल्या फील्डमध्ये खूप कर्तबगारी दाखवली. तुला तिचं कौतुक वाटायला पाहिजे.
अगं तिचं नेमकं म्हणणं काय आहे ते ते थोडक्यात सांग.
तू तिला टाळत असतोस आणि तिच्याबद्दल संशय घेतोस.
पुरावा.
पीएच डीचं निमित्त करून तू तिला टाळलंस. तू तिच्याबरोबर पार्ट्यांना जात नाहीस.
हे बघ, तिला तिला टाळण्यासाठी मी पीएच डीला नाव घातलेलं नाही. अगं मलाही करिअर आहे. मी पीएच डी झालो तरच मला हेड ऑफ the department होता येईल.
हम्म.
आणि आणि या पार्ट्यांबद्दल म्हणत असशील तर सुरुवातीला मी गेलो दोन चारदा तिच्याबरोबर, But I I just hate those parties. त्यांचं ते त्यांच्यातलेच ते बेडूक ओरडल्यासारखे विनोद, तोंड फाकून खोटं खोटं हसणं, डोळे मारणं, इंग्रजी शिवाय जगात कुठली भाषा आपल्याला आता येतच नाही असं दाखवणं, एकमेकांना चिमटे काढणं आणि हे सगळं कोणातरी तिसऱ्याच्याच खर्चानं करणं, हे मला वैयक्तिक आवडत नाही. आणि विशेष म्हणजे माझं बोट धरून माझ्या बायकोनं मला हॉटेलमध्ये पार्टीला नेणं मला आवडत नाही.
हम्म.
तिथं वेळ घालवण्याऐवजी I can sit here with Shakespeare and several other authors. अगं अगं माझ्या पर्सनॅलिटीचा भाग आहे हा.
मग किमान तू तिचा संशय तरी घेऊ नकोस ना. तिच्यावर पाळत ठेवल्यासारखा वागू नकोस.
अगं मी काय संशय घेतला तिचा? काय पाळत ठेवली तिच्यावर? प्रदर्शनं भरवण्यासाठी ती बाहेरगावी जाते, कुठे अहमदाबाद, कुठे दिल्ली, कुठे पंजाब, आणि आम्ही शेरे पंजाब आलू मटर आणि नान खात बसलो ना.
तो तिच्या करिअरचा भाग नाहीये का श्याम्या?
अगं मी नाही म्हणत नाही मानसी, पण प्रत्येक टूरवर तिच्याबरोबर तिचा तो केटी का असतो?
समजा तुला अशी नोकरी असती आणि तुझी बॉस एखादी फटाकडी असती <laughs> माझ्यासारखी, तो तू गेला नसतास तिच्याबरोबर?
हो,
गोव्याला ती बोलवत होती ना तुम्हाला दोघांनाही, का नाही गेलास? सतीशलाही पाठवलं नाहीस?
हे बघ, महागड्या हॉटेलात राहणं मला आवडत नाही. आणि जवळजवळ रोज रात्री उशिरा ती मोटारीनं इथं येते. ड्रायव्हर असला तर मोटार इथपर्यंत येते, आणि मोटार केटी चालवत असला तर मोटार त्या तिथं कोपऱ्यावर इराण्याच्या हॉटेलपाशी थांबते आणि तिथनं ती चालत येते. खोटं वाटत असेल तर आमच्या लेकाला सतीशला विचार, त्यानं तेवढ्यासाठीच गॅलरी ड्युटी घेतली.
ड्युटी त्यानं घेतली की तू दिलीस? सतीशचं मन तू तिच्या विरुद्ध कलुषित करतोस असं तिला वाटतं, तर तिची काय चूक आहे? आणि केटी मोटारीत असला तर काय बिघडतं?
अगं माझं काहीच बिघडत नाही, पण तिला ते लपवावंसं का वाटतं?
तिथे लपवत असेल असं मला वाटत नाही. तरी संशय घेणं म्हणजे तिच्यावर अविश्वास दाखवणं नाही का?
अगं पण मला अविश्वास वाटणार नाही असं तिनं वागायला नको का?
शामू, तू थोडा अधिक समंजसपणा दाखव रे, चिडू नकोस.
हे बघ हे बघ मानसी, या क्षणी या क्षणी मला धूर दिसतोय आणि म्हणूनच मला आगीचा संशय येतो इतकंच.
संशय घेण्यामुळे रामायणाच्या काळापासून काय घडतंय ते माहिती आहे ना तुला?
वा वा, छान. म्हणजे आता हे तू मला सांगणार आहेस? हं? अगं तुझा पहिला नवरा बबन्या फडणीस, त्यानं तुझ्याबद्दल संशय घेतला तेव्हा तेव्हा बाहेर तुझं काय चाललं होतं? हा, तू काय मला रामायणातल्या गोष्टी सांगतेय?
हं.
I think I better go now. तू चिडलेला आहेस? चिडून हे प्रश्न सुटत नाहीत शामू. तुम्ही दोघांनी ना हे सगळं असं सामोपचाराने मिटवायला पाहिजे.
अगं तू स्वतःला काय पंतप्रधान समजतेस का काय? सामोपचारानं मिटवा म्हणून सांगायला? हा?
अरे फार मोठं प्रमोशन मिळालं मला. चल हे बघ, मी निघते. तू तिच्याशी जरा थंड डोक्याने बोल ना. तुमच्या दोघांचा संसार पाहिला ना की मला खरंच किती बरं वाटत होतं रे शामू. हं, चल बाय.